नमस्कार शेतकरी बंधूंनो, ॲग्रोपिक इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेडमध्ये आपले सहर्ष स्वागत. बाबा, आपलं एकदा नाव सांगा.
नामदेव दिनाजी मिराशी.
बरं, मुक्काम पोस्ट?
<coughs> हिरेगाव.
तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. Mobile number?
Mobile number.
हां, सांगा तुमचा, सांगा बाबा तुमचा.
8663.
हां.
03 2008.
बरं, एक्स्ट्रीम आणि पीक शक्ती करप्यावर फवारून किती दिवस झाले?
10-15 दिवस झाले.
15 दिवस झाले. काय वाटलं बरं?
नाही, ते तुम्हाला आला नाही, मग आता ते पहिलाच आहे ते हे.
हां, ते नाही, आता हे इकडे या, समोर या. आता शेतकरी बंधूंनो, इतकं भयानक इन्फेस्टेशन होतं, बरोबर आहे? आता हे आहे नवीन पान.
हो.
आहे बाबा टाक?
नाही, नवीन पण आलं नाही.
इथलं पुन्हा नवीन कळी घ्या, इकडे दाखवा. म्हणजे असं जिथे सर्वात जास्त करपा होतात तेच झाडं दाखवू, हे का नाही बाबा? याला उकला.
नाही, डागच नाही ना ते.
<laughs> काय, ऐकून ऐकून उकला, ते फाटत नाही. आहे बाबा डाग काही?
नाही नाही.
हा?
नाही.
आणि पहिला पिवळेपणा होता.
हो.
फवारणीनंतर काय फरक पडला?
हिरवं झाले ना.
झालं हिरवं, बरोबर आहे?
हो.
आता इथेही व्हिडिओ का घेतला आम्ही? कारण सर्वात जास्त करपा इथे होता.
हो.
बरोबर आहे? दाखवा एकदा, दाखवा हे करपा पूर्ण. सर्वात जास्त पूर्ण वाळलेले झाडं इथं होते. आता इथे घ्या, हे दाखवा, हे करपा आहे कर करपा. हे जुना करपा तुमचा, आता हे नवीन पान. ते बंद करा तुमचं. बाबा, आहे?
नाही नाही, नवीन पानाला नाही.
डाग आहे कुठं?
नाही नाही.
बरोबर आहे?
बरोबर.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी बंधूंनो, आम्ही ॲग्रोपिक इंडस्ट्रीजद्वारे टोपी आणि धोतरवाली ही आपली शेवटची पिढी आहे, त्यांना त्यांना त्यांचा विश्वास कमावला आहे. पूर्ण क्षेत्र दाखवा एकदा. किती फवारलं होतं? मला वाटतं हे 4 एकर आहे ना?
हा, 1.5 लिटर ते हे.
1.5 लिटर एक्स्ट्रीम आणि 350 ml पीक शक्ती.
हां, ते तीन आणले होते.
बरोबर. हो हो तर फवारून आज कंप्लीट 15-16 दिवस झालेले आहेत.
हो.
प्लॉटवर ग्रीनरी म्हणजे पूर्णतः हिरवा रंग आहे आणि नवीन म्हणजे जे पान आहेत त्यावर साधा डागही नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खूप सर्वात जास्त इन्फेस्टेशन होतं आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हालाही करपा आलेला असेल तर ॲग्रोपिक इंडस्ट्रीजचे एक्स्ट्रीम आणि पीक शक्ती ड्रिचिंगसाठी एकरी चार, जर इन्फेस्टेशन जास्त असेल तर ड्रिचिंगसाठी 500 ml drenching करा आणि फवारणीला प्रतिपंप 10 लिटरसाठी 40 ml घ्या आणि पीक शक्ती 250 ml litre मागे घ्या आणि 500 ml मागं 100 ml ड्रिचिंगसाठी 100 ml सोडा आणि पंपाला 10 ml घ्या, म्हणजे 40 ml extreme आणि 10 ml पीक शक्ती. फवारणीसाठी 500 ml extreme आणि 100 ml पीक शक्ती ड्रिचिंगसाठी. तुम्हाला तिसऱ्या दिवसापासून करप्यावर सर्वोत्तम रिझल्ट भेटतील. तुमच्या प्लॉटवर जो सध्याचे स्पॉट आहेत, समजा फॉर एक्झाम्पल आता हे स्पॉट आहेत, हे स्पॉट अजिबात वाढू देणार नाही आणि नवीन येणारा करपा जो पानावर आहे तो 21 दिवस येऊ देणार नाही. चालतं, धन्यवाद बाबा.